रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आता गजनी कोण होता तो विसरबोळा माणूस होता त्या डोक्यावर परिणाम झाला होता काहीतरी लागलं होतं या सरकारवरच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे इलेक्शनच्या आधी आम्ही कर्जमाफी करू दिवसा लाईट देऊ दिव। आम्ही विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करू जेव्हा केव्हा अतिवृष्टी होईल दुष्काळ येईल तेव्हा आम्ही मोठरी मदत करू पण सरकार आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला विसरलेला आहात लाडक्या बहिणीला विसरलेला आहात युवाना विसरलेला आहे आता जे ते विसरलेले आहेत ते त्यांना आठवण करून देण्यासाठी गजनी सरकारला आठवण करण्यासाठी हा फोटो घेऊन आम्ही आलेलो आहोत अपेक्षा करूया आज कृषी दिन आहे या दिवसानिमित्त तरी हे सरकार कृष शेतकऱ्याच्या बाजूने काही निर्णय घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो पण आता बघू त्यांच्या कार्यक्रमामध्ये काय काय घोषणा ते करतात नाही बघा मला वाटत नाही की मोठी मागणी ही कृषी क्षेत्रासाठी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे त्या बाबतीत आपण जर जा कोलात जाऊन बघितलं तर कदाचित याला आपल्या शक्ती मार्गाला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा काहीतरी तो विषय त्यांनी घेतलेला आहे आणि त्या जेव्हा ते, ते विषय सुरू होतील म्हणजे विभाग नाही आम्ही त्याच्यावर नक्कीच तिथं बोलू पण ज्या पद्धतीने मदत ही शेतकरी कष्टकरी महिला युवा आणि त्या विविध विभाग आदिवासी एस सी या सगळ्या विभागाला आणि तिथल्या सगळ्या लोकांना जी मदत मिळायला पाहिजे ती मात्र सरकारकडनं पैशाअभावी तिथं मिळत नाही पण सरकार मदत नाही साडेनऊ लाख कोटीवर आता आ, लोन हे कर्ज सरकारचं त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि सर्वर रेकॉर्ड हे पुरवणी मागण्यांचे हे सरकार तोडत चाललेलं आहे म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे हे जे काही शीट आहे ते शीट सरकारचं अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज आहे काय आरोप करत आहेत की संदीप भैया क्षीरसागर आणि त्या व्यक्तीचा फोटो होता आता तसं बघितलं धनंजय मुंडेंबरोबर त्याचा फोटो आहे फोटोवर आपण काय बोलू शकत नाही आम्ही हेही सांगितलेलं आहे सरकार तुमच्याकडे पोलीस तुमच्याकडे आहे जी काय तुम्हाला शहानिशा करायची ती तुम्ही करा कोण जबाबदार असेल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करा संदीप भैया आज नाही तर उद्या मुंबईमध्ये येतील ते स्वतः मीडियासमोर येऊन काय खरं घडलं हे लोकांसमोर त्या सांगतील कारण ते त्यांचा मतदारसंघ आहे